नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं वनदेवी नर्सरी युट्यूब चॅनलमध्ये. खरं तर आपण चॅनलच्या माध्यमातून विविध माहिती देत असतो शेतकऱ्यांना, जेणेकरून फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, जून महिना चालू झाला की पाऊस पडायला सुरुवात होते आणि पाऊस पडायला सुरुवात झाली की शेतकरी बांधवांचं फळबागेचं नियोजन असेल, झाडं लावण्याचं काम असेल, हे चालू होतं. खऱ्या अर्थानं वनदेवी नर्सरीमध्ये 2 जून 2024साठी लिंबू असेल, आंबा असेल, हे मोठ्या प्रमाणावर बनवलेले झाडं आहेत. आज पाहायला गेलं तर 35 वर्षापासून प्रदीर्घ अनुभव असलेले वनदेवी नर्सरी आणि वनदेवी नर्सरीमधील रोपं आज आपण या ठिकाणी पाहू शकता. हे लिंबूचे रोपटे आहेत साईसरबती या जातीचे. या ठिकाणी हजारो लाखो रोपांची निर्मिती करून या ठिकाणी विक्री केली जाते. एकदम रोगमुक्त आणि कीडमुक्त असे हे रोप आहेत साईसरबती या जातीची. साईसरबती या जातीची जी की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठाने विकसित केलेली, कागदी लिंबावर अनेक वर्ष संशोधन करून विकसित केलेली ही साईसरबती ही जात आहे. दर्जेदार आणि जातीवंत रोपं मिळण्यासाठी आपण एकदा वनदेवी नर्सरीचे आवश्यक संपर्क साधावा. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत आंबा केशर जातीचे रोपं. शेतकरी मित्रांनो, हे आंब्याचे झाड आहेत, केशर जातीचे आंब्याचे रोपटं आहे. एकदम कीड आणि रोगमुक्त काडी वापरून हे रोपटं तयार केलेलं आहे आणि एकदम सुंदर प्रकारे फुटून दर्जेदार आणि जातीवंत हे रोपटं आहे. तर आपल्याला असेच लिंबूचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल, खरेदी करायचं असेल तर कर्जत तालुक्यामध्ये रेहेकुरी गावामध्ये असलेली वनदेवी नर्सरी या नर्सरीला अवश्य भेट द्या. त्याचबरोबर फळझाडे, फुलांची झाडे, शोभेची रोपटे, जंगली झाडे हे जरी हवे असतील तरी एकदा वनदेवी नर्सरी येथे येऊन अवश्य भेट द्या. आपल्याला या ठिकाणी दर्जेदार आणि जातीवंत रोपे हे मिळतील. खऱ्या अर्थाने 35 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी आणि आत्तापर्यंत शेतकऱ्यांना दर्जेदार आणि जातीवंत रोपे पुरवणारी ही वनदेवी नर्सरी खऱ्या अर्थाने लाखो शेतकऱ्यांनी या ठिकाणी रोपे खरेदी करून आज खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे उत्पादन आणि नफा मिळवताना आपण पाहतोय. अशाच प्रकारे नफा आणि उत्पादन पाहायचं असेल तर एकदा वनदेवी नर्सरी या ठिकाणी येऊन अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.